नजर चुकून आणलाय मी नजर चुकून आणि हे भाकर एवढ्या भाकरी कशाला माझी काही कुस्ती ठरली हा खरच पैलवान होती नाचवलायच नव त्या सरळ कर तुम्ही याला शंकर लई बघ काय झालं माझ्याकडे बघून काय बाई बोलते फिदि हसते मी लोक हसतो मला एक डाऊस आणि ताक हिरीत टाकतो हा त्याला फेकता फेकता मी इरीत पडलो तर मी जाय कळाला आणि तू येईल वर आणि त्यात मला पोहायला बी येत नाही सांगते मोठी शिकव हे बघ मी दुसऱ्याचं वाईट करायला गेलं का की आपलाच वंगा होतय नाही तर मी त्याला कवाच मारला असता बाकरी खा अगं मला खा गा कुणी दे सांगितलं घरी जाऊन घरी बी खा खाद्र तीन तीन टाइम ज्योतिष का नाही जा मानाची पडली तू खाऊ तर नकोस तुला म्हातारा नवरा बघून देतो खा बघू आता जापून दादा दादा काकू <laughs> ने सांगितलंय माहिती वाटत नाही काकूला सांग अख्खा होल मला तो खांद्यावर ना इंडिया तू जा ना सर

काका ते जे गेले खाली गाळातच रुतला असा बहुतेक पण तू बुढालायची खात्री करून घेतली ना मग खात्री चांगली पंधरा मिनिट वाट बघत होतो निस्त बुडबुड उद्या आपोआप बेडका गेल सुगुन वरील तेव्हा तुम्हाला पंच नाव्याला जावं लागेल तेवढं खुशी गप्प असलं नाटक तू काकाशी करायचं तुझं अरे काका सारखा नाटक्या होल इंडियात मिळायचं आवाज बोलणार बघा काका कुणासारवास काय तर आमचा सासरा महिनाभर आवाज ऐकायला याची जन्माची पिरपिर करायची सवय मेल तरी गेली नाही कशी जाईल कशी जाईल आवडत नाही फिकून दिला यांच्या खाली कपड धुत होता त्यांनी काढलं म्हणून बरं काल असत का नाही मी काका तर तुम्ही दोन हाय की गणपती बाप्पा आता पुरात थंडी कोण कोप्पा झे मागल्या हे शंकल्या गावच्या पोरां जाऊन सांगा हे असला आगाव आपला बरं ना म्हणला बुडून गेलो असतो मग बर का कांवऱ्याची ही येळ आहे व्हय सासूबाई आजारी हाय तेच पाणी करायला जरा येळ लागला बघा सासूबाई आजारी हाय म्हणजे खपल्यावर ये जावं सावला एकदाच माफी कर लय लचाळ बना करतीया जातिस का हाताला धरून घालून देऊ कसं आ चावला का जर तर तुला ग आपल्या कामाला पाहिजे जमीन तुझी हाय का माझी बीन हाय काकाची बीन हाय जमीन हाय भीमेची त्याचा बा मरताना दोन पोरसी देऊन गेला तेव्हा तू नव्हतास पर मी होते तिथं लई तोंड वाजवू लागस भारी पडस अरे चार मेहनत करून खाती मी तुझ्या वणी ऐकल्या बिरावरला नागोबा नाही मी बाय लिखा एखाद्या वक्ती आपली किडकी चपली खाली चिरड़ते मी जा मला दाव नागत काका साहब मला निष्ठा हुकुम करा एका बुक्की दात पाडतो थेराडीस अरे वार मरता हातभर मिशी वाढवली त्याची काय जात ठेव हेगे हो। या माझ्या बागड्या घाल आणि फिर गावभर जोगवा मग अरे छत्येच तोंडा और मेल्या काका साहब ओ काका साहब काय रे चित्राची जोडी कुठे पुसाच्या फडजवळ चला मग चला आण बंदूक उभी काय राहिलेस लक्का मला बर झालं ती पिडा गेली काय जमीन जुमजा तुमच्या नावावर करून घेण्याकरता आपल्याला यो काटा काढावा लागणारच होता मुडजा आम्ही कशाला हाय निवांत्या खोक्यात जाऊन बसा आम्ही सगळी व्यवस्था करून येतो चाल दरम्या चला चला चार। चार। काका साहेब तुम्ही चला बिनगोर चला तुम्ही बायली एका टिपऱ्यात ते चित्र आडवे पडले अरे काका साहेबांचे नियम आहे तो एका बारा मंदी आखा होल इंडिया आडवा होईल उचल आ, आ, या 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 काय धर्माजराव काय चाललंय काय नाही काटा काढतोय बरोबर मग आयला बलट्या घ्यायला येतात लक्ष मंगल्या अंधार पडल्यावर करू व्यवस्थित शिर बर बर हे मांगल्या दगड कुठं बघ ए, ए लेखा धर्म्या मुडग्याला कुठे दगड कुठे लागतात रे अरे पण मी काय बोललो का मग काय मुडजा बोलला बोलला चल ए, मी भितो का काय असले कैक का मुडत काढल्यात आज पातूर आणि समजा खड्डा बी मॅच केल्यात टाक ए काट कुठं बघ

का साहेब तुम्ही काय बी काळजी करू नका अंदर पडू द्यात त्या भिम्याला असा दाबतो खड्ड्यात की उद्या संशयानं खड्डा खंदाच पोलिसांनी तर आदुगर पाणी लागलं आणि मग फिम्या का साहेब आर हर काका साहेब जो तुमचा पुत्र याने मरायची नकार केली म्हणून